नमस्कार मैत्रिणींनो, मी सुरेखा हिरकणी चॅनलवर तुमचं स्वागत करते. थोडा उशीर झाला पोस्ट करायला, पण त्या दिवसाच्या आठवणी अजूनही तितक्याच फ्रेश आहेत. हा माझा बर्थडे व्लॉग, माझा दिवस, माझी माणसं, कामं, गप्पा, हसू आणि थोडी शॉपिंग, सगळं खूप खास होतं. तुमचं प्रेम, तुमचा सपोर्ट आणि ब्लेसिंग्स यासाठी मनापासून धन्यवाद. उशिरा का होईना पण हा व्लॉग मी शेअर करते आहे. आजचा दिवस माझ्यासाठी खूप स्पेशल आहे. दिवसाची सुरुवात देवाच्या आशीर्वादाने आणि आभार मानून झाली. त्यानंतर स्वतःला एकच सांगितलं, आजचा दिवस तुझा आहे, मनापासून एन्जॉय कर. चाळीशी ओलांडली, पण खरं सांगू, मनात खूप छान फिलिंग्ज आहेत. थोडी एक्साइटमेंट, थोडी ग्रॅटिट्यूड आणि खूप सारा आनंद. मग काय, सकाळी रोजप्रमाणे कामं आवरून खास लोकांचे फोन कॉल्स अटेंड केले आणि त्यानंतर रेडी होताना स्वतःलाच जणू काही समजावत होते की age is just a number. आणि हो, आजही मी माझे कामं सोडले नाही. सॅलॉनमध्ये आले, कारण ते फक्त काम नाही तर माझं पॅशन आहे. माझं पार्लर, कस्टमर, मैत्रिणी यांच्यासोबत घालवलेले आनंदी क्षण, खूप साऱ्या गप्पा, हसू यासोबतच आजचा दिवस खूप छान गेला. मग त्यानंतर थोडी शॉपिंग तर झालीच पाहिजे, बर्थडे जो होता. मग काय, शॉपिंग आणि डिनर हे सगळी कामं आवरून आजचा दिवस संपला. पण हो, दिवसाच्या शेवटी एक फ्लॅशबॅक मेमरीज डोळ्यापुढे आल्या. आज मागे वळून पाहताना वाटतं, प्रत्येक वेदना, प्रत्येक अडचण मला मजबूत बनवायला आलेली होती आणि माझ्यातल्या त्या हिरकणीला जागी करायला आली होती. आणि ती अशीच प्रत्येक संकटांवर मात करत पुढे जात राहील. या हिरकणीला तुमची साथ कायम असू दे. आजचा हा व्लॉग मी इथेच संपवते. व्लॉग आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमची ही हिरकणी तुमची वाट बघतीये. धन्यवाद.